काय काय विकास कामं तुमच्याकडे?
आमच्याकडं आमदार साहेबांनी भरपूर विकास केलेले. आमच्या बाभूळगावामध्ये वीस लाखाचे प्युअर ब्लॉक दिले. तुकाराम महाराजचा एक सभामंडप दिला, एक अ, कानिफनाथ महाराजचा सभामंडप दिला, एक बजरंगवाडीला जो रस्ता जातोय खडीकरणसाठी दहा लाख रुपयाचा तो एक रोड दिला. आणि गावात असे छोटे मोठे एक ग्रामपंचायतचं पं पंधरा लाख रुपये निधी दिला.
आमदार साहब ने ना अच्छे काम करे हमारे पास में और हमारे जो ईदगाह थी, ईदगाह को गट्टू बिट्टू बिठा के दिए. उसके बाद में कब्रस्तान का वॉल कंपाउंड था, उसको भी सह करे करे.
आमच्या अण्णा चौधरी.
उबाठाचे का?
हो.
बरं, काय काय काम आहे त्यांचे?
त्यांचे भरपूर आहे साहेब. गावात अ, साफसफाई हे ते नाले वगैरे केलेले आहे. परत ड्रेनेज लाईन चालू आहे आता.
आमच्याकडे भरपूर काम आहे, पण कोणतीच कामं होईना.
काय आहे? शिक्षणाची काय परिस्थिती?
शिक्षणावर कोण लक्ष नाही देत.
शाळाच इथं पावसाळ्यात पाणी साचतं.
जिल्हा परिषद शाळेची अवस्था आता आहे, थोडं पाणी वगैरे साचतं थोडं.
आता तुम्ही शासकीय कार्यालयामध्ये जात्या तेव्हा काय होतं तिथं? काम करायचं राहिले तर काय कसे होते काम? होते का व्यवस्थित?
काय राहतं, सगळे आजकाल हाताकडे बघतात. तुम्ही तर सर तुमचे पत्रकार, त्याच्यामुळे तुमचं काही संबंध येत नाही. पण हे समजा तुम्ही आता तहसीलला जर गेलो आम्ही, आम्हाला जर काही एखादं राशन कार्ड काढत असलं, पहिलं शंभर ठेवलं, दोनशे ठेवा.
वटकन लावाच लागतं बुवा. वटकनाशिवाय काम
काय काम होत नाही.
पैसे द्यावं लागत आहे.
किती द्यावं लागतं?
आता जे काय ठरलेले आहे, प्रत्येक प्रत्येक गोष्टीसाठी पैसे द्यावं लागत आहे.
कोणी मदत नाही करत?
बिना पैशाचं काहीच काम होत नाही.
असं कोणी नेता नाही का जो तुम्हाला पैसे न घेता काम करून देतो? आहे का एखादा कोणी?
मला तर नाही आठवत बुवा आता सध्या.
हो, पंचायत समिती, तहसील याच्यात आहे ना पैसे काहीच होत नाही, तशी पाहतच नाही ती.
सारी म्हणजे पैसा एकच झाला माणसाला, फक्त काही घेणं, फक्त पैसा बस.
पैशावरच.
पैशावर सारं चालत होतं, बस काही घेणं नाही मला. पक्षाची घेणं नाही. हा काम होणे पक्षाचे काही नाही, पैशाचे काय ध्येय धोरण नाही. पैसे पै- पक्षानं कसं करता एक पर्यंत आणलं त्याची काय घेणं नाही मला पैसे पक्षाची.
ही व्यवस्था बदलणं तर अतिशय कठीण आहे, कारण जो नेता उभा राहतो तो पैसा वाटतो आणि जो मतदार मतदान करतो तो पैसा घेतो. दोघांचा दृष्टिकोन असा झाला, मी पैसा वाटेल, मी निवडून येईल. मतदाराला वाटतं तो खातो, मग मला घ्यायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे व्यवस्था बदलणं असं अशक्यच आहे.
व्यवस्था एका हाताने देतील, दुसऱ्या हाताने घेतील.
हो, तेच चाललंय, दुसरं काय. लग्नाला गेलं ना आहेर केला, <laughs> दुसरं काय.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीत कुठला उमेदवार अं, विजयी होईल, काय वाटतं तुम्हाला? गुलाल कोण उधळेल?
या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमचे अ, शिवसेने महायुतीचे उमेदवार अजय पाटील चिकटगावकर व पंचायत समितीच्या खालच्या ज्या सौभाग्यवती मीनाक्षीताई दादासाहेब पवार याच निवडून येतील.
मनोज गायक हा बी माणूस चांगला आहे. बरेचसे आम्ही बाजूला सर्कलमध्ये त्याने बरेचसे कामं केलेले आहे. आता ह्या सर्कलमध्ये निवडून आल्यावर इकडचे बी कामं करीन अशी आम्हाला बी अपेक्षा आहे.
काय काय समस्या आहे तुमच्याकडे? काय काय विकास कामं झालेली आहे?
विकास कामं झालेले आहे. आमच्याकडे एक रोड आलेला आहे, आणखीन एक मशाभूमी झालेली आहे मागच्या टर्ममध्ये.
हा. बरं, जिल्हा परिषदच्या अंतर्गत काय काय कामं?
जिल्हा परिषद अंतर्गत झाले ना मग हे.
कोणी केले कामं?
त्या सदस्य रामरे बापू होते त्यावेळेस सदस्य.
रामरे बापू.
हम्म.
बरं, आता या निवडणुकीमध्ये कोण कोण चेहरे आहे समोर?
चेहरे का?
हम्म.
चेहरे अजून काय आता तसं वातावरण, आता वातावरण बरोबर तयार तयार होईल आता वातावरण अजून काय सांगता येत नाही सध्या अजून हा.
बरं. अजय पाटील चिकटगावकर आहेत, ठाकरे गटाकडून गायके, कोणाचे चान्सेस काय वाटतं तुम्हाला? कोणाचं काम चांगलं आहे?
सध्या काही सांगता येत नाही की या कामाचं काही संदर्भात अजून सध्या जोपर्यंत वातावरण त्यांचं तयार
नाही का दोघांचे काही काम आहे एखादं?
नाही, कामं नाही अजून त्यांच्या. नवीन चेहरे आहे दोन्ही बी, नवीन चेहरे दोन्ही बी आता.
बरं, एखादं काम राहिलं तुमचं शासकीय कार्यालयामध्ये, पंचायत समितीत असू द्या, समजा काही रोजगाराच्या विहिरी, गोठे यासाठी कसे होते काम?
हं. हं. काम याच्यात पैसे घेऊन ते होते दहा टक्के पाच टक्के तसे होते ते कामाचं.
बापरे, दहा टक्के म्हणजे चार लाखाच्या वेळेला चाळीस
हा चाळीस हजार. हा.
बरं. मग आता कोणाचा अंकुश नाही का त्याच्यावर?
अंकुश काय शात तर अंकुश कोण रे त्या डोळ्याने? आता सर्वसामान्य माणसाला हे बोलता येत नाही ना, कारण सर्वसामान्य माणसाला काम करून घेत राहायचं.
लोकप्रतिनिधी का बोलत नाही त्याच्यावर?
उपनदी कारण त्यांनाच टाके त्यांना त्यांच्यापर्यंत जाते नाही सरकार.
आता सध्या या इलेक्शन मध्ये पाहिलं आपण, महानगरपालिका असेल, अन्य इलेक्शन असेल, त्यामध्ये अर्थकारणाच्या बातम्या खूप आल्या.
हा. हो आल्या.
इकडे पैसे वाटले, तिकडे पैसे वाटले. लोकशाहीला हे घातक आहे.
हो घात.
तरी पण सरार चालू आहे. काय वाटतं तुम्हाला?
हो. जे लोकशाही घातक एक लोकशाही ते एक दिवस म्हणजे लोकशाही संपवावं लागणार एक दिवस.
लोकशाहीला संपूर्ण
हा, ही या गोष्टी ज्या हो राहिल्या आज या साऱ्या लोकशाही का जाय करता म्हणून राहिल्या आता.
पण आता या गोष्टींवर अंकुश कोणीच लावत नाही ना.
नाही, कोणीच लावत नाही या गोष्टी. कोणत्या ज्याला आपण म्हणतो ना, ज्यांना ठेवायला पाहिजे, ज्याला जो अधिकार आहे तो ठेवत नाही.
दोन्ही बाजू वाटतं.
हा, नाही ठेवत नाही, एक तेवढे म्हणजे ठेवत.
याच गोष्टीमुळे लोकांना पैसे द्यावे लागते काय?
हा, मग कारण काय सर, लोक मग लोक सरळ बोलते ना काय का मग आम्हाला तुम्ही जर एवढे खात्या तर आम्हाला काय पैसे नको. मग त्याच्यामुळे सध्या सर बरच्या रस्त्याच्या समस्या अजून गावच्या बाहेर.
बाकी काय समस्या काय सध्या आता? बरं, आता जी नुकतीच युती झाली त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कोणती नाही?
भाजप सेनाची, कारण आता ते वेगवेगळे लढले होते नुकतेच, दोन निवडणुका वेगवेगळे लढले, आता अचानक युती झाली, काय कारण असं?
हो लढलं, हा. हो. कारण त्यांना माहिती आहे ना, मग आपण एकत्र राहिलं म्हणजे आपलं फिक्स होतं ना, मग सीट फिक्स होतं बा असं त्यातलं. दोन झाले तर आपण आपल्या तुटासाठी होणार, मतदानाची विभागणी होती ना, मग विभागणीमुळे मग ते एकत्र होऊन गेले.
महिन्याभरापूर्वी आरोप प्रत्यारोप करणारे आता सोबत फिरू राहिले.
हा, हा. हा हा, बरोबर. ते आरोप करत आहेत ना, कारण की आरोप नाही केला तर मग माझ्याकडे ते हे फक्त तेवढ्या पुरते आरोप राहते, कुठे इलेक्शन पुरते आरोप राहते, नंतर मग याकडे गेले. आता आज बी काय चालू आहे, नगरपालिकेत सारे एकत्र आणून राहिले ते, आता कशी काय राहिले ते? तुमचा पक्ष मी माणूस आहे, त्या पक्षात कसं काय चाललं ते सारं हेच आहे सारं सध्या सारे म्हणून म्हणजे पैसा एकच झाला आज.
हम्म. मिळून आहे. हम्म.
माणसाला फक्त काही घेणं, फक्त पैसा बस,
पैशावर
पैशावर सारं चाललं तर बस, काही घेणं नाही मला, पक्षाशी घेणं नाही. हा, काम होणे पक्षाचे काय नाही, पैशाचे काय ध्येय धोरण नाही, पैसे पै- पक्षानं कसं करता एक पर्यंत आणलं त्याचे काय घेणं नाही मला पक्ष पक्षाशी.
काय परिस्थिती काका तुमच्याकडे? काय काय काम आहे, काय प्रलंबित आहे?
आमच्याकडे भरपूर काम आहे, पण कोणतीच कामं होईना.
काय आहे? शिक्षणाची काय परिस्थिती?
शिक्षणावर कोण लक्ष नाही देत.
लक्षच देत नाही कोणी.
नाही नाही शाळेवर काहीच शाळेचं काहीच कोण लक्ष देत नाही.
कशी शाळा, कशी व्यवस्था आता शाळेची?
कावा भरती कावा क- किती वेळानं जेव्हा ते इड येऊन जेवण करते, मग शाळा भरती. मग असे टायमिंगवर कोणतंच नाही. कोण खोल्या खोल्या काय आहे, पाणी तुंबत काही, पण मग शाळेवर कोण नाही लक्ष देत.
खोल्या वगैरे आहे का व्यवस्थित शाळेच्या? कोणीच देत नाही. कोणी प्रयत्न केले का हे व्यवस्थित व्हावं म्हणून?
नाही नाही कोण अं, म्हणजे शिक्षणावर कोणाच जोर नाही.
सध्या अर्थकारणाचा मुद्दा खूप जोरात चालू आहे. आता आपण नुकत्याच निवडणुकीत पाहिले, इकडे पैसे वाटले, तिकडे पैसे वाटले, अनेक लोक धरलेले पण पैसे वाटताना. काय वाटतंय, लोकशाहीला घातक होतंय काय?
हे पैशाशिवाय जे इलेक्शन नाही.
हम्म.
ते बोलते एक, करते एक. जो पैसा वाटीत तोच येतो, बाकी सांगायला राहत असं.
बरं, प्रशासनात तुम्ही गेले आता एखादं काम करायला, कार्यालयात गेले एखाद्या शासकीय, काय होतं हो तिथं?
हो, पंचायत समिती तहसील याच्यात आहे ना पैशाशिवाय काहीच होत नाही.
हम्म.
तशी पाहतच नाही ते कोणाकडंच.
हम्म. बरं, किती वर्षापासून ही परिस्थिती निर्माण झाली साधारणतः?
हे आता वीस एक वर्षापूर्वी हेच साधारण.
हम्म.
आता आमच्या गावचा ढेकू पूल, त्याच्यावर कोणी लक्ष देत नाही.
हम्म.
अजून हे रस्त्यावर कोणी ढोरं बांधित, कोणी वळणं टाकीत, याच्यावर कोण लक्ष नाही देत.
हम्म. हम्म.
कोणी आडे रस्ते डांबरी फोडित, त्याला शासन काहीच पाहत नाही. गाव लेवलवर सगळं चालतं.
कोण आहे आता चर्चेतले उमेदवार आहे काय?
शहरचे आहेत ना चार पाच उमेदवार.
कोण आहे?
तात्याच मुलगा आहे, गायके आहे, उजक साळुंके आहे, अं, चौधरी आहे.
हम्म. कोण चालन याच्यातून वर जिल्हा परिषद चालन कोण जिल्हा परिषद वर, काय वाटतं तुम्हाला?
हे चार पाच जण आहे. हे चारही चालतील ना, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन दोन हेच.
कोण येऊ शकतं निवडून त्यात?
ते तर आता काय सांगता येत नाही, ते काय रात्रीतून काय करते.
बरं, कामं करण्याची क्षमता कोणात आहे याच्यात माहिती आहे का एखाद्याने कोणी कामं केलेली आहे याच्यापैकी?
नाही, अजून हे हे नवीनच आहे, यांना काही नाही केलं.
हम्म. चेहरेच नवीन आहे बुवा.
आता हे विहिरीचे पन्नास घेत्या, गोठ्याचे वीस घेत्या, म्हणजे असे भरपूर पैसा घेत्या. आता लोक बी यांना पैसा सो- सोडणार थोडीच आहे.
सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण कुठला पक्ष कधी कोणासोबत युती करण हे सांगता येत नाही.
हं. नाही नाही, ते भरोसाच नाही, रात्रीतून काय होईन आणि कधी काय होईन.
हा? नैतिकता संपली आहे का?
हा हा हुकुमशाहीच येईन काही दिवसानं, त्याशिवाय पर्याय नाही.
हुकुमशाही शिवाय पर्यायच नाही बुवा.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला काका, काय काय समस्या तुमच्याकडे?
काय नाही, बस तुम्ही जे विचारता ते सांगू आम्ही.
हं?
तुम्ही जे विचारता ते सांगू आम्ही तुम्हाला.
काय जिल्हा परिषदेचे काम काय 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 नाही?
जिल्हा परिषदचे काय त्याच्यामुळे आता ते त्यांना तिकीट मिळालं नाही आम्ही बोलल्यामुळे. तुम्ही पाहिलंच ना आमचं त्याच्यावर. आम्ही जे दोघं तिघही फक्त
कोणाला नाही भेटले?
बापू.
बरं, काही कामं नाही केले का त्यांनी?
आता हे म्हणायचे काम केलं नाही, ती बाईल मी फक्त निवडणूक टाळायला पाहिलं, नंतर पण दिसलीच नाही म्हणलं मला. तुम्ही कसं काय म्हणतो मला नाही.
आलेच नाही परत. हं? तुमच्यामुळे तिकीट कापलं होतं त्यांचं.
मग ते काही असं पांडुरंगाला माहिती.
बरं, आता तुम्ही शासकीय कार्यालयामध्ये जात्या तेव्हा काय होतं तिथं? काम करायचं राहिले तर काय कसे होते काम?
ते काय राहतं, सगळे आजकाल हाताकडे बघतात.
होते का व्यवस्थित? हा. हा.
तुम्ही तसं तुमची पत्रकार, त्याच्यामुळे तुमचं काही संबंध येत नाही. पण हे समजा तुम्ही आता तहसीलला जर गेलो आम्ही, आम्हाला जर काही एखादं राशन कार्ड काढत असलं, पहिलं शंभर ठेवलं, दोनशे ठेवा, <laughs>
वटकन लावाच लागतं बुवा. वटकनाशिवाय काम होत
काय काम होत नाही. पंचायत समिती जा, कुठे जा, जिकडं तिकडं पैसा पैसा आहे.
मग त्यात चूक पण काय हो काका, कारण आता सगळे लोक पैसे पण घ्यायला लागले ना.
घेतात ना ते, म्हणते आम्हाला काय, त्यांचे पोटच भरत नाही पगारावर. ते म्हणते तुमचे द्यावाच लागत आहे आम्हाला.
नाही, मतदानासाठी पण पैसे घ्यायला लागले ना लोक आता.
मतदानात मग घ्यायला लागले तर मग त्यांना शिकल्यामुळे यांना करावं लागू राहिलं ना आता. ते तर नाही कच काय मिळेल तुम्ही सांगा. सगळे मतदान तुम्हाला तुम्हाला असं वाटतं आता बघ तसंच करावं लागणार, त्याच्याशिवाय पर्याय नाही ना.
म्हणजे इकडून घ्यायचे आणि तिकडे द्यायचे. हा,
कोण तुम्ही आमचं कोण वाली सांगा, तुम्हाला पाच वर्ष आम्ही तुम्हाला निवडून दिलं, नंतर कोणी आमचं वाली आहे का?
कोणीच
बस तुम्ही नुसतं फक्त तुमचे तेवढे स्टॉपला पाहशाल, तुम्हाला भेटतील.
नाही.
तुमचं काही असं नसेल तर वाटा मिळतो तुम्हाला, त्याच्यामुळे काही त्रास होत नाही ना. या भानगडी आहे ना भाऊ.
हम्म.
आणि आमच्या असं जे राहतं शेतकरी लोकांना तेवढं म्हणजे काही कोणी विचारच करत नाही.
शेतकऱ्याचे प्रश्न विचारणं पाप आहे सध्या.
<laughs> एक तर शेतीला भाव नाही, काय सांगा तुम्हाला, जे ते बरंच आहे.
हा.
लाईट लाईट टिकत नाही कोणी, लय कोण लक्ष नाही देत त्याच्यावर.
लाईट टिकत नाही, ते काय
पाण्याची काय परिस्थिती आहे आता?
पाणी तर खूप येऊ, दहा फुटावर आज बोर चालू आहे आमच्याकडे.
प्यायला आहे का हो? आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक मुद्दा खूप गाजला होता, स्वच्छ पाण्याचा, नळाला स्वच्छ प्यायचं पाणी भेटायचं. तुमच्याकडे भेटतं का हो स्वच्छ पाणी प्यायचं नळाला?
आता ते चौधरी विचार लागेल भाऊ आम्हाला. आम्हाला तर काय आता आम्ही ते काय जारचं पाणी पितो भाऊ.
जारच्या पाण्यावर गाजरावर झालतं ना नगरपालिकेत.
ते झालं, पण भानगड ही आज.
काय काय समस्या आहे तुमच्याकडे?
आता पाण्याचं आहे आपली समस्या. पाणी म्हणजे अजून तर समस्या नाही, पाऊस यावर चांगला पडला बा. इथून पुढं आता पाणी नदी नदी जर खोलीकरण असतं आपलं तर तिथं पाणी स- पाणी अडवलं गेलं असतं आपलं, जिरलं असतं तर पाण्याची कमतरता भासणार नाही.
हम्म. हम्म, जिल्हा
जल हे जीवन आहे, ल- सगळ्याला कळायला पाहिजे.
फिल्टरचं पाणी भेटतं तुम्हाला घरी?
नाही, फिल्टरचं पाणी नाही भेटत.
नाही भेटत.
नाही, फिल्टरचं पाणी
नगरपालिकेच्या निवडणुकीत खूप गाजला होता मुद्दा फिल्टरचा म्हणून ते.
हां नाही, फिल्टरचं पाणी वगैरे नाही भेटत.
मग रस्ते, शिक्षण, काय परिस्थिती
हा, शिक्षण रस्ते गावात सुधारायला पाहिजे, डेव्हलप व्हायला पाहिजे सगळीकडं. असं जिल्हा परिषद शाळेची अवस्था आता आहे, थोडं पाणी वगैरे साचतं थोडं, मुलांना खेळा.
कशी आहे जिल्हा परिषद शाळेची अवस्था?
हा, खोल्या वगैरे आता जुन्याच आहे, जुन्या झालेल्या आहे.
खोल्या कशा आहे खोल्या? जुन्या शिक्षक आहेत?
हा. हो, शिक्षक शिक्षक आहे.
शिक्षक आहे बुवा, पण खोल्या व्यवस्थित नाही.
हा. खोल्या ग्राउंड वगैरे नाही शाळेसाठी.
शाळेसाठी बरोबर.
शाळेसाठी
आणखी काय?
पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे.
गावांतर्गत काय प्रश्न आहे?
गावांतर्गत प्रश्न आहे लाईट वगैरे, रस्ते, म्हणजे मी गावाचं रस्त्यासाठी, गावात यायला रस्त्यासाठी सगळ्याला गाड्या बाहेर बाहेर उभं राहून मध्ये यावं लागतं. रस्ते व्हायला पाहिजे व्यवस्थित.
बरं.
आणि ते प्रत्येकाचाच प्रश्न आहे, प्रत्येक गावात असं सगळ्यांचा.
काय आता ही जिल्हा परिषदच्या निवडणुकीत कोण आहे चर्चेतला उमेदवार?
नाही, जो विकास विकासाचे मुद्दा.
आहे का कोणी असं चेहरा कंटिन्यू चेहरा?
नाही, आपलं तर काही तिकडं जास्त नाही, कंटिन्यू कंटिन्यू आपला तर काही स- म्हणजे राजकारणात सहभाग नाही सक्रिय, त्याच्यामुळे काही नाही.
हा, मग मतदान करते का?
हो, मतदान करतो ना.
सध्या आता तुम्ही म- महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बातम्या पाहिल्या का?
हो.
त्याच्यामध्ये एक पैशाचा मुद्दा खूप गाजला.
हो, नाही पैसे तर हो, तिथं मतदान विकत म्हणजे विकत म्हणजे मग पैसे घेऊन मतदान केलंच नाही पाहिजे कोणीच ॲक्च्युअल, कधीच नाही.
मतदान विकत घेण्याचा प्रकार उघडकीस आला. शासकीय कार्यालयात कधी गेले का तुम्ही?
नाही, शासकीय कार्यालयात कधी जायचं नाही असं.
काही काम वगैरे, विहीर वगैरे काही?
हा, विहीर वगैरे, विहिरीसाठी गेलो ना, मग विहिरीसाठी.
कसं झालं काम मग?
म्हणजे सिस्टमच खूप खराब आहे ती शासकीय गव्हर्नमेंटची, गव्हर्नमेंट सिस्टम.
काय लागलं तिथे? वटकन लावावं लागलं का?
पटकन ते सोडून द्या. आता आजकाल सगळ्या सगळ्याला माहिती आहे, काम करायला कामगार वर्ग राहिला का?
हा
हं? ते मनरेगातून सोडून द्या, कामगार करायलाच कोणी येत नाही. मनरेगातून करताच कशाला ते कामं?
हा
ते डायरेक्ट हेड टू हेड पाहिजे ना, ज्याला गरज आहे, ज्याची शेती त्याच्या अकाउंटवर पैसे.
हा
म्हणजे प्रत्येक गावात समस्या आहे ती मनरेगाची. लोक पहा, लोक कामालाच येत नाही. म्हणजे फ्री राशन तर सगळा कामगार वर्ग संपून गेला.
हा.
पाच किलो तांदूळ, पाच किलो गहू मध्ये आपलं.
बरी करप्शनचे जे आता अ, तुम्ही बोलले की ते पण लागत असते, तर व्यवस्था जर संपवायची असेल तर काय करावं लागेल?
हो, ते तर पाहिजे. स्वतःपासून सुरुवात, म्हणजे स्वतःला स्वतःपासून बदलावं लागेल ना चेंज. आपलं गाव म्हणजे स्वतः आपण मतदार, मतदारानंतर गाव, गावानंतर ऑटोमॅटिक चेंज होईल.
मतदाराने. हम्म.
ते म्हणजे कोणाच्या हातात नाही ना, आपल्या स्वतःच पहिले आपण सगळे स्वतः चेंज व्हा. पैसे घेऊन तर मतदान करूच नका.
हम्म.
पाच किती दिवस पुरणार पैसे तुम्हाला? आता मागं मागं ते डॉक्टरांना जाते सर बोलले होते बघा, म्हणजे काय आक्रोश करून बोलले ते माणसं, पैसे किती दिवस पुरणार तुम्हाला? तुम्ही बघित तुम्ही पण बघितलं असेल अन्नदाते सरांचा पैशासाठी.
शासनाचे अधिकारी यांच्या पाठीमागे लागल्यावर ते थोडंसं आपल्याला एक काय म्हणतात, थोडीशी लालूच देता, ती लालूच घ्यायची, आपले अर्ज मागे घ्यायचे, असा काळा धंदा सध्याच्या राजकारणात तरी सुरू आहे. आणि त्यामुळं लोकांचं चित्र मला असं वाटतं प्रशासनाकडे पण चांगलं राहिलेलं नाही. फक्त एक अर्ज करायचा, थोडीशी रक्कम घ्यायची आणि पाठीमागे हटायचं, हा एक धंदा सुद्धा सुरू झाला असं मला एकंदरीत वाटतं, माझं वैयक्तिक मत.
बरं, ही व्यवस्था बदलण्यासाठी मग आता काय करावं लागेल?
ही व्यवस्था बदलणं तर अतिशय कठीण आहे, कारण जो नेता उभा राहतो तो पैसा वाटतो आणि जो मतदार मतदान करतो तो पैसा घेतो. दोघांचा दृष्टिकोन असा झाला, मी पैसा वाटेल, मी निवडून येईल. मतदाराला वाटतं तो खातो, मग मला घ्यायला काय हरकत आहे. त्याच्यामुळे व्यवस्था बदलणं असं अशक्यच आहे.
व्यवस्था एका हाताने देते आणि दुसऱ्या हाताने घेते पण.
हो, तेच चाललंय, दुसरं काय.
लग्नाला गेला ना आहेर केला, <laughs> दुसरं काय. <laughs>
बरं, आता कोण आहे तुमच्याकडे जिल्हा परिषद यंदा चर्चेतले उमेदवार?
आमच्याकडे उमेदवार एकंदरीत नवीनच उमेदवार आहे. एक म्हणजे संपूर्ण नवीन आहे. जे जुने होते त्यांना तर दिलेच गेलं नाही तिकीट. आणि आपण बघितलं निवडणूक लागण्याच्या अगोदर एकंदरीत दहा उमेदवार होते. दहाच्या दहा उमेदवार प्रत्येक गावात सुखदुःखात सहभागी होत होते. <laughs> सगळ्याला वाटत होतं मला तिकीट सेनेकून फायनल आहे, मला भाजपकून फायनल आहे, मला राष्ट्रवादीकून फायनल आहे. म्हणजे असे बारा उमेदवार आमच्या गावात रोज यायचे. मला एकंदरीत प्रश्न पडला होता की बारा उमेदवार जर गावात येऊ राहिले, बारा उमेदवारांनी जर आपल्याला पाच पाचशेनं पैसे दिले तर पैसे किती येऊ राहिले? विषयच नाही ना, पगाराचा विषय येत नाही ना. पाचशे ना हजारांना जर बारा उमेदवारांना पैसे दिले आपल्याला मतदानाला तर मतदान करायला काय हरकत आहे? एकदम भारी मतदान होऊन जाईल, म्हणजे माणूस आनंदात मतदान करेल ना. पण ते तिकीट फायनल झाल्याच्या नंतर तीनच चेहरे दिसले, आठ चेहरे तर कुठं गायब झाले तर दिसाना सुद्धा. आता राम राम नाही तर काहीच नाही ना, अवघड परिस्थिती.
बरं, सध्याची जी राजकीय गुंतागुंती, अचानक युती झाली या निवडणुकीत अगोदर दोघंही विरोधात होते, आता ते सोबत आहे, एकमेकाच्या बॅनरवर फोटो आहे.
हो, हो, हो,
कुठं चाललंय हे राजकारण?
राजकारणात
महिनाभरापूर्वी टीका आणि आता सोबत राजकारण, सोबत फोटो दिसते त्यांच्या बॅनरवरच.
राजकारणात विरोध हा राहिला नाही सर. विरोध हा कौटुंबिक विरोध केला जातो. विकास कामावर कामावर किंवा आपण केलेल्या प्रगतीवर याच्यावर कोणाचंच संभाषण राहत नाही. तुमचं कौटुंबिक असेल किंवा राजकीय दृष्टिकोन असेल, ह्याच विषयावर वादविवाद चालता आणि लोकांना त्या काळामध्ये एकंदरीत वीस पंचवीस दिवसाचा जो काळ राहतो निवडणुकीचा, त्या काळात लोकांचं कुठंतरी मानसिक संतुलन बिघडून द्यायचं मतदानापुरतं आणि त्यांना आकर्षित करायचं, हा धंदा झाला राजकारणाचा.
आता आपण जर बघितलं युती झाली त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोण कुठल्या पक्षात आहे हे शोधावं लागलं होतं.
हो,
नैतिकता संपली का राजकारणातली?
एक हजार एक टक्के संपलेली नैतिकता ही शिल्लकच राहिली नाही. आदल्या दिवशी इकडं, दुसऱ्या दिवशी तिकडं, इकडं नाही तिकडं नाही तर लगेच चौथ्या दिवशी पलीकडं. त्याच्यामुळे नैतिकतेचा विषयच येत नाही ना. नैतिकता कोणातच राहिली नाही, मतदारात राहिली नाही, नेत्यात राहिली नाही.
तुमचा भाग कोणाला आता कोणाकडे कल ठेवेल? कारण तुमच्याकडे चर्चेतले उमेदवार कोण कोण आहे ते सांगून सांगा.
आम आमच्याकडे चर्चेतले उमेदवार आता भाऊसाहेब तात्या यांचे चिरंजीव आहे. भाऊसाहेब तात्या पण आमदार राहून गेलेले आहेत आणि एका साईडला मनोज गायके हे नवीन चेहरा आहेत. त्यामुळं दोन्ही उमेदवार तडफदार आहे आणि टफ फाईट होईल.
दोघांमध्ये टफ.
हो, टफ फाईट होईल, कारण दोन्ही बलाढ्य उमेदवार.
बरं, काही तुम्हाला मतदारांना आव्हान करायचं राहिलं काय कराल तुम्ही?
मतदारांना आव्हान करायचं म्हणजे तुमच्या गावाची प्रगती तुमच्या हातात आहे. तुम्हाला जर तुमचं गाव चांगलं भविष्य घडवायचं असेल किंवा गावाला एकदम चांगलं सुखसुविधा द्यायची असेल तर तुम्ही विचार करायला पाहिजे की मतदानावेळी पैसे घ्यायचे की नाही घ्यायचे, त्यावर डिपेंड आहे.
काय आहे तुमच्याकडे समस्या, विकास कामं काय झालेली आहे का?
गावामध्ये सगळ्यात मोठी समस्या आपली अ, रस्त्याची आहे. रस्त्याची म्हणजे बाहेरगावची गाडी तर येणारच नाही, गावातली बी गाडी जात नाही. सगळ्यात मोठी समस्या रस्त्याची आहे.
बरं, या अगोदर जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी काय काय कामं केले आठवतात ते?
मला तर नाही आठवत बुवा.
कुठल्या पक्षाचे होते?
आता ते पक्ष नाही आठवत, पण मग अ, बापू वगैरे होते, बाकी नाही माहिती मग.
बरं, रस्ते, अं, पाणी, शाळा, काय व्यवस्था?
शाळाच इथं पावसाळ्यात पाणी साचतं, त्याची तक्रार पण केली होती आम्ही ग्रामपंचायतला, पण त्याच्यावर काही कोणी ॲक्शन ॲक्शन घेतली नाही.
ऍक्शनच घेतली नाही कोणी?
नाही घेतली.
कोणत्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले का त्यासाठी?
नाही, आतापर्यंत तर काही नाही केलं.
अर्ज पाठे काहीच नाही?
काहीच नाही.
मग आता या निवडणुकीमध्ये काय राहील, लोकांचा कल कोणाकडे राहील, कोण तुमच्या समस्या मार्गी लावू शकतो, आहे का असं कोणी उमेदवार?
उमेदवार आता जे भविष्यात राहतील, सुशिक्षित उमेदवार पाहिजे, त्याला समस्या कळाल्या पाहिजे का काय भविष्याच्या गरजा काय आहे आणि फ्युचर आपलं कशामध्ये हे कळायला पाहिजे. आतापर्यंत तर काही अ, याच्याबद्दल कोणाला काही अ, हेच नाही आहे.
आहे कोण आहे चर्चेतले आता उमेदवार?
आता बघू फ्युचर मध्ये जे येतील ते बघावं लागेल.
बरं, आलेच नाही बा तुमच्याकडे?
नाही अजून तर काय.
शासकीय कार्यालयात जाता, तिथं कशी परिस्थिती?
हम्म, हम्म.
रोजगार हमीचं काम करायचं, एखादं विहीर करायची, काही गोठा करायचा,
पैसे द्यावं लागत आहे.
किती द्यावं लागतं?
आता जे काय ठरलेले आहे, प्रत्येक प्रत्येक गोष्टीसाठी पैसे द्यावं लागत आहे.
कोणी मदत नाही करत का?
बिना पैशाचं काहीच काम होत नाही.
असं कोणी नेता नाही का जो तुम्हाला पैसे न घेता काम करून देतो, आहे का एखादा कोणी?
मला तर नाही आठवत बुवा आता सध्या.
नाहीच आहे बुवा.
नाहीये.
आता ही व्यवस्था का झाली, काय वाटतं तुम्हाला?
ही अडाणी पळामुळे झाली. आपल्या आपल्या जे पूर्वज जे होते हे अडाणी होते, यांनी थोडंसं काम करायसाठी पैशाची नोट पुढं केली. तात्पुरतं का तात्पुरत्या स्वरूपात तर काम झालं, परंतु पैशाशिवाय पुढं काही जग चालत नाही आहे. कोणाचा थोडासा हात जरी धरला तर त्याला वाटतं की माझ्याशिवाय दुसरं कोण नाही आहे. पैसाच पाहिजे त्याला, प्रत्येकाला पैसाच पाहिजे. स्वार्थी जग झालंय.
काय काय विकास कामं तुमच्याकडे?
आमच्याकडं आमदार साहेबांनी भरपूर विकास केलेले. आमच्या बाभूळगावामध्ये वीस लाखाचे पेवर ब्लॉक दिले, तुकाराम महाराजचा एक सभामंडप दिला, एक अ, कानिफनाथ महाराजचा सभामंडप दिला, एक बजरंगवाडीला जो रस्ता जातोय खडीकरणसाठी दहा लाख रुपयाचा तो एक रोड दिला. आणि गावात असे छोटे मोठे एक ग्रामपंचायतचं पं पंधरा लाख रुपये निधी दिला ग्रामपंचायतसाठी.
ग्रामपंचायत बांधण्यासाठी.
ओके.
आणखी आणि असे हिंदू स्मशानभूमीच्या शेडसाठी पण
हम्म. हम्म.
चार हा चार पाच लाख रुपयाचा निधी दिला होता.
निधी दिला. ओके.
आणि मुस्लिम समाजाचं जे ईदगाह ईदग्याचं जे स्थान आहे तिथं प्युअर ब्लॉक बसवलेले आहे आणि एक कब्रस्तानचं कंपाऊंड पण त्यांच्या मार्गदर्शनाखालीच केलेलं आहे.
हम्म. हम्म. ओके. बरं.
आणि
शाळा, पाणी काय व्यवस्था आहे अजून?
अ, शाळेच्या दुरुस्तीसाठी पण तीन लाख रुपये दिले होते आणि येणाऱ्या काळामध्ये ते अ, खासदार निधीतून त्या शाळेला पण एक कंपाऊंड झालेलं होतं.
हम्म. कंपाऊंड पण.
आणि छोट्या मोठ्या ज्या अडचणी त्यांच्या कानावर आता टाकलेल्या आहे.
हम्म.
येणाऱ्या काळामध्ये आमच्या बाभूळगावमध्ये आणखी खूप समस्या आहे आणि त्या समस्यांचं निराकरण ते करण्यासाठी कधी पण तत्पर आहे.
हम्म.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये किंवा याच्या अगोदर पण त्यांच्याच अ, पाठीमागं आमचं म्हणजे बाभूळगाव बुद्रुकमधील जे सर्व आमचे जे शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांचंच काम करतात.
बरं बरं आता वेळेवर युती झाली. आता अनेक ठिकाणी असं आहे की अं, भाजपचे काही कार्यकर्ते ते अपक्ष उभा राहत आहे. भाजप युती धर्म पाळतोय का की पाळणार का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, अजून तर युती धर्माचं अं, ज्याच्या त्याच्या हिशोबाने युती धर्म तर पाळताय, काही अडचण नाही आली, काही असं कुठं काही निदर्शनास नाही आलं काही.
पाळताय. हम्म. बरं, या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत कुठला उमेदवार अं, विजयी होईल, काय वाटतं तुम्हाला? गुलाल कोण उधळेल?
या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमचे अं, शिवसेने महायुतीचे उमेदवार अजय पाटील चिकटगावकर व पंचायत समितीच्या खालच्या ज्या सौभाग्यवती मीनाक्षीताई दादासाहेब पवार याच निवडून येतील.
हम्म. हम्म. ओके. हम्म. विजन काय असेल त्यांचं?
विजन एक अ, कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांनी जो विकास केला आणि जे ग्रामीण भागात ज्यांची सुखादुःखामध्ये अ, जे येण्याचे म्हणजे कोणताही जरी फोन केला, एखाद्याचं कोणाचं काही ॲक्सिडेंट झाला असेल, ॲम्ब्युलन्ससाठी काही फोन केला असेल, एखाद्या टायमाला पोलीस स्टेशनला एखादा काही अ, अडचण आली असेल, ते आणि आतापर्यंत त्यांनी आम्हाला सुखादुःखात खूप साथ दिली, यापुढे देतील.
अडचण आली.
आणि ज्यावेळेस समजा आता घाटीमध्ये ज्यावेळेस आमच्या गावातील आसपासचे जे पेशंट जातात तिथं त्यांचा एक अ, माणूस आहे, अ, एक गायकवाड म्हणून अ, घाटीमध्ये सेपरेट, का संजीव बोरनारे यांना जर फोन केला का ते कधी पण त्या माणसाला लगे आमच्या पेशंट पे पाठवता एनी टाईम रात्री. आतापर्यंत बाभूळगावमधील सहा सात लोकांना तो अनुभव आलेला आहे.
बर, <clears throat> काय काय विकास कामं झाले तुमचे, कोणी केले?
आमच्याकडे आमदार साहेबांनी भरपूर विकास कामं केलेले आहे. हो.
रस्ते, पाणी, शिक्षण?
रस्ते, पाणी, शिक्षण, भरपूर निधी दिलेला आहे आमच्या गावासाठी.
कोण उमेदवार येईल तुमच्याकडे?
आमच्याकडं हे अजय पाटील चिकटगावकर, धनुष्यबाण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्ही उमेदवार येतील.
बर. दोन्ही आहेत.
हां.
धन्यवाद. काय काय कामं झाले तुमच्याकडे?
हमारे पास बहुत से काम है यहाँ पे. आमदार साहब ने ना अच्छे काम करे हुए हमारे पास में. और हमारे जो ईदगाह थी, ईदगाह को गट्टू बिट्टू बिठा के दिए. उसके बाद में कब्रस्तान का वॉल कंपाउंड था, उसको भी सहकार्य करे. उसके बाद में अभी भी उनको कब भी फ़ोन करे तो आधी रात को आदमी हाजिर है. उसके बाद में फिर अभी इनकी युति हुई है जो शिवसेना और भाजपा, उसके अंदर हमारे जो अखिल सेठ है वो भी बहुत पावरफुल है. वो उनके भी फोन आए थे, भाई अपनी युति है, ये बारी को काम करना पड़ेगा, तो अजय पाटिल श्योर निकलते, उसके अंदर कुछ शक नहीं है. और वो माजी आमदार भी रहे हुए हैं उनके बाप, तो उसकी वजह से पहले भी हमने भाऊ तात्या का काम करे हुए और अब बोरनारे सर का हम सौ टक्के काम करते बहुत दिनों से. और वो आदमी कब भी ऐसा बोरनारे सर को कोई भी फोन करो तो उतने रात को वो आदमी फोन उठा के और कॉल अप देता, ऐसा है, तो श्योर निकलेंगे.
तिकडे वगैरे आहे.
हाँ हाँ श्योर.
लेकिन राष्ट्रवादी की युती नहीं है?
नहीं, उनकी नहीं है, लेकिन फिर भी अब कैसा है, संबंध हमारे बोरनारे सर से ज्यादा है, तो हम सर के आगे नहीं जा सकते, ऐसा.
कोण आहे तुमच्याकडे चर्चेतले उमेदवार?
अं, आमचे अण्णा चौधरी.
उबाठाचे का?
हो.
बरं, काय काय काम आहे त्यांचे?
त्यांचे भरपूर आहे साहेब. गावात अ, साफसफाई हे ते नाल्या वगैरे केलेले आहे. परत ड्रेनेज लाईन चालू आहे आता. आणि आमच्या शेतकऱ्याचं भरपूर कामं करतात. आमचे विहिरी वगैरे मंजूर केलेले आहे.
हम्म.
परत अ, आम्हाला गाईला गोठे दिलेले आहे. भरपूर काम आहे साहेब.
बरं, त्यांच्यासोबतच वर जिल्हा परिषदला मनोज गायके उभे आहेत.
हा, त्यांचंही काम चांगलं आहे ना सर.
चांगलं आहे का?
हो, ते पण शुअर निवडून येणार.
धन्यवाद.
हा, ते का?
कोण आहे तुमच्याकडे चर्चेतले उमेदवार?
नाही नाही, सत्यवादी.
पंचायत समितीला अण्णा चौधरी, जिल्हा परिषदला मनोज गायके.
हा. काय काम येते, काम काम करतात ते लोकांचे?
हो, दोन्हीने काम चांगलं केलेलं आहे. गावाचं काम तर वीस वर्षापासून अण्णा चौधरी गावाचे सरपंच आहे, त्यांच्या घरचे आहे आणि ते पंचायत समिती सदस्य होऊन बी गेलेले आहे. आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि मनोज गायक हा बी माणूस चांगला आहे. बरेचसे आम्ही बाजूला सर्कलमध्ये त्याने बरेचसे कामं केलेले आहे. आता ह्या सर्कलमध्ये निवडून आल्यावर इकडचे बी कामं करीन अशी आम्हाला बी अपेक्षा आहे.
तुमच्याकडे?
आमच्याकडं उबाठा गटाचे मनोज गायके आणि अण्णाभाऊ चौधरी.
हा. काय काम आहे त्यांचे?
त्यांचे कामं भरपूर केले त्यांनी या परिसरामध्ये.
हम्म.
चौधरीनं का भरपूर कामं केले.
हम्म.
अं, पंचायत समिती सदस्य होते लाखणी, मांडकी, बाभूळगाव इकडे भरपूर कामं केले, रोडचे कामं केले त्यांनी.
हम्म. हम्म. आता पुन्हा जनता त्यांना संधी देईल का?
जनता परत संधी देईनच ना त्यांना.
हम्म. आणि गायकेंना?
गायक्यांना पण संधी देईन. नवीन उमेदवार आहे, तरुण तड तडफदार आहे.
हम्म.
क- गायकीचं पण काम चांगलं आहे.
हम्म.
आणि आता स- तरुण तडफदारच उमेदवार पाहिजे ना आता.